नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मुंबईतले गणपती आणि माझ्या मागे बघताय ती लालजी आनंदजी चाळ आहे, जी लालबाग परिसरात आहे. पहिला गणपती आहे गिरणगावचा राजा आणि जयहिंद टॉकीजच्या बाजूला हा गणपती स्थापित केलेला आहे. ही समोर दिसते ती महाजनवाडी आणि ही आहे जैन चाळ. पुढचा गणपती आहे रंगारी बदक चाळ रहिवासी संघ यांचा गणपती. ही जी दुकानं दिसत आहेत ती आहे रंगारी बदक चाळ, काळा चौकी नाका. इकडे आहे चिंचपोकळीचा चिंतामणीचं प्रवेशद्वार आणि इकडे आहे काळा चौकीचा महागणपती. काळा चौकी भाग आहे कैलासवासी शांताराम पुजारे चौक, दिग्विजय मिल चाळ, दत्ताराम लाड मार्ग. आणि आपण बघणार आहोत काळा चौकीचा गणपती.
इकडे दोन प्रकारच्या लाईन आहेत. ही जी समोर जी छत्र्यांच्या मधून आहे तिथे पन्नास रुपये पर पर्सन आणि इकडनं येणारी लाईन आहे ती अर्धा तास घेतल्यावर आपल्याला चरण स्पर्श दर्शन होतं. काळा याच काळा चौकीला पुढे अभ्युदय नगर आहे, तिथे कपड्याचं मार्केट आहे. आधी त्याला म्हणायचे गोदी मार्केट. चिंचपोकळीच्या चिंतामणीची ही नेहमी दोन रांगा असतात, एक चरण स्पर्श आणि एक मुखदर्शन. आणि हा आहे तेजुकायाचा बाल युवक उत्सव मंडळाचा गणपती. आणि तुम्ही तिकडे मोर बघू शकता, खाली वाघ, सिंह, एका बाजूला हत्ती, वर जंगल आहे, माकडं आहेत आणि सगळं जंगलाचा देखावा आहे, चलत चित्र देखावा आणि अत्यंत देखणं अस असा हा शो उभारलेला आहे इथे. आणि हा आहे राजा तेजुकायाचा आणि याची विसर्जन मिरवणूक तुम्ही स्पेशल आहे ती बघाच, का आहे ती तुम्ही मि मिरवणूक बघितल्यावरच तुम्हाला कळेल. आधी इकडे तेजुकाया मॅन्शन बिल्डिंग होती, आता रिडेव्हलपमेंटमध्ये तेजुकाया ट्रिबेका अशी नवीन इमारत तयार होणार आहे. मुंबईचा राजा या गणपतीचा मोठा इतिहास आहे. कार्यकर्त्यांच्या संपूर्ण समर्पणातून हा उत्सव उभा राहिला आहे. गीतेमध्ये सांगितलेलं निष्काम कर्मयोगाचं मूर्तिमंत उदाहरण आहे. मूर्तिकार के श्री दीनानाथ वेलिंग, प्रवेशद्वार, मुंबईचा राजा.
भव्यतेची परंपरा, संस्कृतीची जोपासना.
हा, मुंबईचा राजा. ચાલ, દર્શન કરી લે, મેં બીજા પછી બતાવું તને.
हा आहे करी रोडचा भारत माता स्टॉप आहे आणि करी रोडचा कैवारी गणपती इकडे आणि करी रोडचा फ्लायओव्हर आहे. वर आहे मेट्रो. आणि हे करी रोडचा कैवारीचे छोटे कार्यकर्ते. समोर आहे करी रोड रेल्वे स्टेशन आणि करी रोडचा गणपतीचा पंडॉल आहे इकडे खाली आणि आहे करी रोडचा ब्रिज. ही आहे जमशेदजी ताडीवाला चाळ, करी रोड.
आणि ही आहे इंदू मिल्स. ही आहे परळमधली टोपीवाला बिल्डिंग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग. आणि या आहेत परळच्या इमारती, फिदवी मॅन्शन, वरया हाऊस. ही अजून एक बिल्डिंग, ही अजून एक बिल्डिंग, ही अजून एक बिल्डिंग. वा, भारीच आहेत एकदम. या सगळ्याच बिल्डिंग एकदम सुंदर आहेत.
अशा तऱ्हेने मुंबईच्या गणपतीशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. मला जेवढं शक्य झालं तेवढे मी मुंबईचे गणपती दाखवले. बाकी तुम्ही समजून घ्या, जे ज्या ज्यांचं दर्शन नाही झालं, खूप लाईन असते आणि सगळी मुंबई इथे दर्शनाला येत असते. आणि हे सगळे गणपती नवसाला पावणारे आणि हाकेला धावणारे असे गणपती आहेत. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.